सर्वात प्रथम हे सर्व आरोप खोटे आहेत. मी आत्ताच विरोधकांचं बाईट ऐकलं. त्यांचं म्हणणं की आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन शिवसेनेच्या माध्यमातून विभागामध्ये प्रचार करत होतो. मला वाटतं हे जे उमेदवार आहेत त्यांना हे माहीत नाही आहे की आचारसंहिता चालू आहे. आज आचारसंहितेचा शेवटचा दिवस आहे. रात्री बारा वाजेपर्यंत आचारसंहिता असताना त्यांचे कार्यकर्ते विभागामध्ये प्रचार करतायत, रजिस्टरमध्ये लोकांची नावं नोंदवतायत, त्यांचे नाव, पत्ते, मोबाईल नंबर घेत आहेत. तर हे कुठेतरी निवडणूक आयोगाच्या दृष्टीने चुकीचं आहे. त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. आचारसंहितेच्या काळामध्ये प्र आपल्या पक्षाचा प्रचार करणं, आपल्या उमेदवाराचा प्रचार करणं हे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून त्यांना अपात्र घोषित करू शकते. तर या माध्यमातून आम्ही निवडणूक आयोगाकडे त्यांची तक्रार करणार आहोत, कारण आपल्या माध्यमातूनच मला समजलं की त्या प्रचार करत होत्या. प्रचार करणं हा आचारसंहितेमध्ये गुन्हा आहे. दुसरी गोष्ट, जे आमच्या उमेदवाराची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करतायत की तिथे मारहाण झाली, तर मला असं वाटतं की त्यांच्याकडे फक्त हेच कार्ड आहे की ते ह्या दहा बारा दिवसांमध्ये चालवणार आहेत. तर कुठेही असा काहीही प्रकार घडलेला नाही आहे. हे खोटे ॲलिगेशन्स आहेत. आणि त्या माध्यमात सुद्धा आपण पाहिलं असेल, Bhandup पोलीस ठाण्यामध्ये आम्ही Bhandup पोलीस स्टेशनचे सिनियर पी आयकडे आम्ही देखील लेखी तक्रार केलेली आहे की उद्याच्या काळामध्ये असे खोटे गुन्हे आमच्यावर केले जाऊ शकतात.